पोरीने जगायचं का नाही?
पंचवटीत विवाहितेच्या आत्महत्येच्या धक्कादायक घटनेनं nashik शहर अक्षरशः हादरून गेलंय. कौमार्य चाचणी, मानसिक आणि शारीरिक छळ, पैशांचा तगादा या सर्व अमानुष अत्याचारांना कंटाळून नेहा पवार हिनं 7 पानी चिठ्ठी लिहून आपलं जीवन संपवलंय. पती, सासू आणि 3 नंदांकडून सतत छळ झाल्याचा गंभीर आरोप तिच्या चिठ्ठीत आहे. या प्रकरणी पंचवटी पोलिसांत गुन्हा दाखल झाला असून सर्व आरोपींना ताब्यात घेण्यात आलंय. नक्की काय आहे हा प्रकार, पाहुयात लोकमतचा हा सविस्तर रिपोर्ट. फोटोत दिसणारी ही आहे नेहा डावरे उर्फ नेहा पवार. पंचवटीतील संतोष पवार सोबत तिचं 5च महिन्यांपूर्वी 4 जून रोजी लग्न झालेलं होतं. पण सुखाच्या संसाराची स्वप्न पाहत नेहानं उंबरठा ओलांडला आणि वास्तव मात्र तिच्यासाठी दिवसेंदिवस भयावह होत गेलं. धमक्या, अपमान, मारहाण आणि सर्वात वेदनादायी म्हणजे चारित्र्यावर संशय. या सततच्या मानसिक आणि शारीरिक छळानं नेहाची सहनशक्ती दिवसेंदिवस तुटत गेली. मृत्यूच्या काही वेळ आधी नेहानं तिच्या भावाला 7 पानी चिठ्ठीचे फोटो पाठवले. त्या क्षणीच भावाला नेहाच्या नंदेचा फोन आला. काहीतरी अनर्थ झाल्याची जाणीव झालेल्या भावानं धाव घेत बहिणीला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण उशीर झाला होता, कारण नेहाचा मृत्यू झाला होता. यानंतर नेहाचा भाऊ राहुल डावरे यानं तातडीने पंचवटी पोलिसांत फिर्याद दिली आहे आणि बहिणीवर झालेल्या छळाची संपूर्ण कहाणी सांगत आरोपींना जन्मठेपेची शिक्षा द्यावी अशी ठाम मागणी केली आहे.
मागणी आमची हीच आहे का त्याला माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांनी खूप माझ्या जन्मठेप दिली पाहिजे, माझ्या बहिणीला न्याय मिळायला पाहिजे. आणि त्या लोकांनी खूप माझ्या बहिणीचा छळ केला, खूप त्रास दिला. खूप त्रास दिल्याच्या नंतर तिने मला फोनवर सांगितलं का असं असं झालेलं आहे. मी त्या त्या विषयावरून मी त्या एक फिर्याद दिलेली पंचवटी पोलीस स्टेशनला. तर माझी फक्त एवढंच विनंती आहे का त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना जन्मठेप झाली पाहिजे. लग्नाला 6 महिने झालेले होते, तर आम्ही ते पोलीस स्टेशनमध्ये जायचा काही विषयच नव्हता आणि तिने आम्हाला कधी कळवलं पण नाही का एवढा त्रास आहे म्हणून, एवढा त्रास आहे म्हणून. फक्त रक्षाबंधनच्या वेळेस ती आमच्या घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिने असं सांगितलं का भाऊ ते लोक मला बोलवत आहेत. 10 दिवसाकरता त्यांनी पाठवलेलं होतं तिला. तर 10 दिवसाकरता नंतर पाठवलं, त्याच्यानंतर ते टॉर्चर करायला लागले, बा तुम्ही पाठवून द्या तिला असं तसं. मग तिची तब्येत थोडी खराब होती, तर मग आपण तिला पाठवून दिलं 10 दिवसांनी. मग त्याच्यानंतर दिवाळीत परत आणलं आम्ही तिला. तर दिवाळीत त्यांनी खूप त्रास दिला आहे, तिचा मानसिक छळ बी केला, परत तिच्यावरती काही काही आरोप बी लावले.
तिला म्हणजे खूपच त्रास दिलेला आहे का म्हणजे तिला डायरेक्ट तिच्या चरित्र्यावरती बी संशय घेतला, म्हणजे तिला म्हणजे पर्यायच नव्हता काय करू काय नाही.
चरित्र्यावरती संशय घेतलाय तिच्या.
मग तिने शेवटचा पर्याय तो निवडला आणि शेवट तिने तिचा जीव संपवला.
त्यांच्या छळाला कंटाळून तिने.
या प्रकरणानंतर पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेवर, समाजातील विकृत मानसिकतेवर आणि कौमार्य चाचणीसारख्या अमानुष प्रथांवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. महिलेला विवाहित जीवनात टिकण्यासाठी अजूनही अशा अपमानास्पद चाचण्या आणि छळ सहन करावे लागतात, ही बाब अतिशय धक्कादायक आहे. याच कारणांमुळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीनेही पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत आरोपींवर कठोर कारवाईची जोरदार मागणी केली आहे.
नाशिकच्या पंचवटी भागामध्ये एका महिलेने आत्महत्या केलेली आहे. आत्महत्येचं कारण तिची कौमार्याची परीक्षा घेण्यात आली होती असं समजलं जातं. खरं तर कौमार्याची चाचणी घेणं हा गुन्हा ठरवला गेलेला आहे. महाराष्ट्र सरकारने नीलमताई गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तसं सांगितलेलं आहे आणि तसे प्रत्येक पोलीस स्टेशनला आदेशही दिलेले आहेत. असे होऊ नये असे गुन्हे घडत आहेत. त्यामुळे या घटनेमध्ये महिला आयोगाने लक्ष घालावं, पोलिसांनी सबळ पुरावे गोळा करून सदर महिलेस न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती करत आहे.
घटनेचं गांभीर्य ओळखून पंचवटी पोलिसांनी तातडीने कारवाई केली आहे. मानसिक आणि शारीरिक छळ, आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि मृत्यूस कारण ठरणे या सर्व गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती, सासू आणि 3 नंदांना अटक करून पुढील चौकशी सुरू आहे.
काल पंचवटी पोलीस स्टेशन येथे एक विवाहित महिला नामे नेहा संतोष पवार, वय 27 वर्ष, राहणार साई समृद्धी सिद्धेश्वर नगर, हिरावाडी, पंचवटी, nashik यांनी कोणते तरी विषारी औषध प्राशन करून त्यांच्या राहत्या घरी 1 वाजता विषारी औषध प्राशन केलं आणि त्यांना उपचाराकामी सद्गुरू हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असते ते साधारणतः 4 वाजता मयत झालेले आहेत. तर सदर ठिकाणचा आपण अपमृत्यू दाखल केला 254/25 आणि त्यानंतर तपास चालू केल्यानंतर असे निदर्शनात आले की सदर महिलाचा मानसिक शारीरिक छळ होत होता आणि तिने मृत्यूपूर्वी, आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली तिच्या भावाला आणि व्हॉट्सअपवर पाठवला. तिच्या भावाने ते वाचल्यानंतर आपल्याकडे तक्रार दिलेली आहे. तर त्या चिठ्ठीमध्ये साधारणतः त्या महिलेने नमूद केले आहे की 4/6/25 रोजी तिचा विवाह झाला आहे इसम नामे संतोष पंडित पवार आणि ती हिरावाडी इथे वरील पत्त्यावर राहायला होती. लग्न झाल्यापासून तिची सासू तसेच ती नंदा आणि पती हे तिला माहेरून पैसे घेऊन ये, हुंडा म्हणून पैसे घेऊन ये, तसेच ती आजारी असताना तिला औषध उपचार न करता तिला टोमणे मारणे किंवा तिच्या माहेरचे नाते कोणी मयत झाले तर तिला जाऊ न देणे, तसेच तिच्या चरित्र्यावर पती हा सतत संशय घेत होता आणि तिला सारखा मानसिक त्रास देत होता. तर या छळाला कंटाळून तिने काल विषारी औषध प्राशन केलं आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे.
तिचं आपण PM वगैरे रिपोर्ट आल्यानंतर आज रोजी तिच्या भावाच्या तक्रारीवरून आपण सदर आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये आपण सदर मयत महिलेने ज्या चिठ्ठीमध्ये नमूद केलेलं आहे, तसेच आपण प्राथमिक चौकशी केली तर त्यानुसार यामध्ये आपण 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पती संतोष पवार, सासू जिजाबाई पंडित पवार आणि 3 नंदा शीतल अशोक अहिरे, सौ मीनाक्षी शीतल अहिरे, भारती दत्ताराम पवार. तर अशा प्रकारे आपण या महिलेच्या अपमृत्यूनंतर तत्काळ तपास करून तिच्या भावाच्या फिर्यादीवर तत्काळ गुन्हा दाखल केला आहे आणि यातील आरोपींना आपण अटक केली आहे. पुढील तपास API Patil करीत आहे. 498 हुंडाबळी, हुंड्याची मागणी करणे, मानसिक छळ वगैरे करणे, त्याच्यानंतर विवाहित महिलेस मृत्यूस कारणीभूत ठरणे 304, जो IPC जुना आहे 304 ब, आता नवीन सेक्शन त्याचं 80 झालेलं आहे, 85 BNS आणि आत्महत्येस प्रवृत्त करणे 306, 108 BNS section. या पद्धतीने आपण गंभीर असे सेक्शन कमिटी सेक्शन लावलेले आहेत. त्याच्यामध्ये बाकीचं साक्षीदारांचे जबाब इतर पुरावे येतील त्यानुसार यामध्ये कलमांची वाढ होण्याची शक्यता आहे. आपण याच्यामध्ये तत्काळ याच्यामध्ये विनाविलंब FIR दाखल करून घेतलेला आहे आणि यामध्ये जे आवश्यक आहेत यामधील आरोपीला ताबडतोब आपण ताब्यात घेतलेले त्यांना आणि जास्तीत जास्त आपण लवकरात लवकर याचं साक्ष पुरावे घेऊन दोषारोपपत्र सादर करून आपण चार्जशीट दाखल करणार आहोत याच्यामध्ये.
नेहा पवारच्या आत्महत्येनं संपूर्ण nashik स्तब्ध झालंय. एक निरागस जीव, एका नव्या आयुष्याची सुरुवात आणि त्यावर घोंगावत राहिलेले अत्याचार. नेहाला न्याय मिळेल का? कौमार्य चाचणीसारखी अमानुष प्रथा थांबणार कधी? छळ करणाऱ्यांना खरी कठोर शिक्षा मिळणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं अजूनही अनिश्चित आहेत. पण नेहाच्या मृत्यूनं समाजाला पुन्हा एकदा आरसा दाखवलाय. आपण कितीही आधुनिक झालो म्हणू, पण स्त्रीला न्याय मिळवण्यासाठी अजून किती जखमा, किती तक्रारी, किती वेदना आणि किती बळी द्यावे लागणार. समाज कितीही शिकला म्हणावा, पण अजूनही काही घरांच्या बंद दारांमागे स्त्रीचं आयुष्य गुदमरतंय. आणि म्हणूनच नेहाचा हा शेवट नाही, तो आपल्या जागृतीचा, आपल्या जबाबदारीचा आरंभ ठरायला हवा. कारण एखाद्या नेहाची कहाणी पुन्हा लिहिली जाऊ नये ही लढाई आता आपलीही आहे. Lokmat.comसाठी किरण नाईक, nashik.